देशाच्या दोन अत्यंत महत्त्वपूर्ण सुरक्षा विषयक अधिकाऱ्यांच्या मध्ये बैठक झाली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यात ही बैठक संपन्न झाली. या बैठकीच्यासाठी भारताच्या गुप्तचर विभागाचे प्रमुखही हजर होते. महत्त्वाची एक पुढची बातमी आपल्या समोर येते ती आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातच्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा केली आहे. गुजरातचा प्रदेश हा काही अंशी पाकिस्तानशी लागून आहे, त्यामुळे या आंतरराष्ट्रीय सीमेवरचा तणाव लक्षात घेता तिथल्या उपाययोजनांच्या बाबत भारताच्या पंतप्रधानांनी गुजरातच्या मुख्यमंत्र्यांकडून माहिती घेतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी गुजरात हे गृहराज्य आहे, पण त्याही पलीकडे सध्या संपूर्ण देशाची जबाबदारी वाहत असताना आंतरराष्ट्रीय सीमा प्रदेश असलेल्या गुजरात भागात नक्की काय होतंय, उपाययोजना कशा स्वरूपाच्या केल्या जात आहेत याची चर्चा करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भूपेंद्र पटेल यांच्यात संवाद झाल्याचं समजतंय.